थंडी पावसाळा सुरू झाला की गरमागरम घशाला आराम देणारं असं काहीतरी हवंच असतं. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गरमागरम पौष्टिक असं दुधी भोपळ्याचे सूप कसं बनवायचं याची रेसिपी. बनवायला अगदी सोपं आहे, दिसायला हे जेवढं भारी दिसतंय तेवढंच प्यायला देखील अगदी कमाल लागतं आणि आपल्या घशाला देखील आराम मिळतो. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर गरमागरम पौष्टिक असं दुधी भोपळ्याचं सूप बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा अर्धा दुधी भोपळा आणि वाटीने म्हटलं तर एक वाटी बारीक चिरलेला दुधी भोपळा घेतला. तर आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. त्याचबरोबर इथे मी एक छोटा कांदा बारीक असा चिरून घेतलाय, तो देखील घालू. त्याचबरोबर एक हिरवी मिरची, जर तुम्ही लहान मुलांसाठी सूप बनवत असाल तर मिरची नाही घातली तरी देखील चालेल. त्यासोबतच दोन ते तीन लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. त्याचसोबत इथे मी काही थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात, तर कोथिंबीरच्या काड्याच घालायच्या, त्यामुळे सूपला एक वेगळीच आणि मस्त अशी चव येते. आता भाज्या बुडून वर येईल इतकंच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी घालते. आता याला झाकण लावून मध्यम गॅसवरती आपल्याला फक्त दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या, अगदी मऊ भाज्या शिजेपर्यंत. तर इथे बघा मी कुकरच्या दोन ते तीन शिट्या काढून घेतल्यात कुकर. तर हे बघा अगदी भाज्या छान अशा मऊ शिजल्या गेल्यात. तुम्हाला मी दाखवते देखील बघा, पाणी देखील अगदी परफेक्ट आहे. भाज्या शिजवताना जास्त पाणी नाही घालायचं. तर अगदी दुधी भोपळा देखील छान मऊ असा शिजलाय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला बाजूला वेगळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि हे पाणीसुद्धा आपल्याला असंच ठेवायचं आहे, अजिबात पाणी टाकून नाही द्यायचं, कारण हेच पाणी आपल्याला सूप बनवताना देखील वापरायचं आहे. तर इथे मी भाज्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि हे पाणीसुद्धा मी एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलं आहे. तर आता आपल्याला ह्या भाज्या मिक्सरमधून छान अशा बारीक पिसून घ्यायच्या आहेत, बारीक करून घ्यायच्या आहेत, अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायचे. तर इथे मी सगळ्या भाज्या मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे एका गाळणीने गाळून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये काही मिरचीचा आल्याचा तुकडा राहिलेला असतो, त्यामुळे असं गाळून घ्यायचं. तुम्ही अगदीच नाही गाळून घेतलं तरी देखील चालेल.
तर आता इथे आपली ही पेस्ट तयार झाले. आता आपण जे बाजूला काढून ठेवलेलं पाणी होतं भाज्या शिजवून घेतलेलं ते सुद्धा पाणी आपल्याला या पेस्टमध्येच घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर आता लगेच आपण एक फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक छोटा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता किंवा तेल वापरलं तरी देखील चालेल, पण शक्यतो तूप किंवा बटरच वापरा. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. तर आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन लसूण पाकळ्या अगदी बारीक अशा चिरून घालायचे. त्याचबरोबर इथे मी थोडासा पातीचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलाय, तो देखील घालू. आणि आता हा जो कांदा आहे तो आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त देखील नाही परतायचा, हलकासा याचा कच्चा पण कमी होईपर्यंत. तर इथे मी कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला जे तयार करून घेतलेलं भाज्यांचं मिश्रण होतं ते देखील घालायचं आहे. आणि अगदी अर्धी वाटी मी इथे गरम पाणी घालते, कारण आपल्याला soup जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नको आहे, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी गरम पाणी घातलेलं आहे. शक्यतो गरम पाणीच यामध्ये घाला. तर आता यामध्ये अगदी पाव चमचा काळं मीठ, चवीनुसार साधं मीठ घालायचं आहे. तुम्ही ते सेंधव मीठ सुद्धा घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा काळी मिरी पूड देखील घालू. काळी मिरी पूड घातल्यामुळे घशाला आपल्या आराम मिळतो, जर खोकला असेल तर याने चांगला फरक पडतो. त्याचबरोबर याला रेस्टॉरंटसारखी चव देण्यासाठी इथे मी अगदी अर्धा चमचा इतकं मिक्स हर्ब्स घातलेला आहे. यामुळे सूपची चव अजूनच दुप्पट होते. जर नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता एक मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी काढून घेऊया आणि लो टू मिडियम गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे, अगदी छान हलकसं घट्टसर होईपर्यंत. तर इथे आपलं गरमागरम पौष्टिक असं दुधी भोपळ्याचं soup तयार झालेलं आहे. बघा काय मस्त टेक्स्चर आलंय, अगदी छान पौष्टिक आहे, बनवायला अगदी सोपं आहे. तर असं गरमागरम soup घेतल्यामुळे घशाला तर आराम मिळतोच, पण जर तुम्ही रात्रीच्या जेवणाऐवजी महिनाभर अगदी हे जर soup पिलं ना तर तुमचं वजन कमी व्हायला देखील मदत होते. तर या पद्धतीने तुम्ही देखील असं पौष्टिक आणि गरमागरम अप्रतिम चवीचं दुधी भोपळ्याचं soup एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.